आटेक संलग्न अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन राज्य कौन्सिलच्या वतीने तीन फेब्रुवारी ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान मागणी पंधरवाडा आयोजित करण्यात आला आहे. त्याचा भाग म्हणून आज बारा फेब्रुवारी जिल्हाधिकारी कार्यालय व WARDHA जिल्हा परिषद कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. संघटनेचे राज्य अध्यक्ष दिलीप उटाणे यांच्या नेतृत्वात दयालनगर रेल्वे स्टेशन येथून हा मोर्चा करण्यात आला, जो बजाजनगर चौक, नेताजी सुभाषचंद्र चौक, झाशी राणी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मार्गे जिल्हा परिषद कार्यालयात पोहोचला. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मुख्य मागण्या आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी आणि दरमहा पेन्शन लागू करा. दुसरी म्हणजे हायकोर्टाच्या निर्णयानुसार शासकीय कर्मचाऱ्यांना दर्जा द्यावा व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आजारपणाच्या रजा मंजूर कराव्यात. तसेच लाडक्या बहिणीच्या योजनेचे फॉर्म त्वरित दिले जावेत आणि गृहभेटीच्या अटीनुसार पात्र नसलेल्या महिलांचे फॉर्म रद्द करण्याचे कार्य अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून करून घेऊ नये. त्यानंतर जिल्हा परिषद कार्यालयात स्थानिक मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे.
सरकारने या ठिकाणी जे काही फेर सर्वेक्षणाचा निर्णय घेतलेला आहे आणि ते काम अंगणवाडी सेविकांना दिलेलं आहे. गावामध्ये पूर्वीच्या लाडक्या बहिणीचं फार्म मोठ्या संख्येने या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी भरून दिलेले आहेत आणि आत्ता त्या गावामध्ये जर त्यांनी फेरफटका मारून गृहभेटी करून त्यांचे नाव कपात केले तर गावामध्ये भानगडी हो निर्माण होण्याची शक्यता आहे. या अंगणवाडी सेविका लोक मारतील म्हणून सरकारला कालच माननीय या विभागाचे मंत्री अदिती तटकरे यांच्या कक्षामध्ये आमची बैठक झाली. त्यांनाही आम्ही सांगितलं की हे काम अंगणवाडी सेविकाकडे देऊ नये आणि तुम्ही दिल्यास हे काम अंगणवाडी कर्मचारी maharashtra त दोन लाख अंगणवाडी कर्मचारी करणार नाही असं मी या ठिकाणी सांगून आलेलो आहोत.
maharashtra TV twenty four करिता संतोष देशमुख, WARDHA.